आणि मग उत्तर अधिकाऱ्यांनी द्यायचंय त्यासाठी खरं तर बैठक आहे तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार कारण अनेक या विषयावर काम करत असताना अनेक माहीत नसलेल्या गोष्टी तुमच्याकडून कळल्या खरं तर मला बोलायचं नव्हतं मला फक्त तुमचं ऐकायचं होतं कारण मगाशी सरपंच जे म्हणत होते त्या पद्धतीनं या संघर्षात सतत तुम्ही सोपवतात फक्त त्यातले जे काही अपडेट होते मगाशी डॉक्टरांनी ती भूमिका मांडली की नक्की नजबंदीच्या बाबतीत काय घडतंय गेली वीस पंचवीस वर्ष हा संघर्ष होत असताना एक पहिल्यांदा ही गोष्ट ही होतीये जी अगदी जवळ आलेली या सगळ्यांनी जी भावना व्यक्त केली तुमच्या सगळ्यांची जी भावना आहे तीच माझी भावना आहे पिपट मुक्त जुन्नर तालुका झाला पाहिजे ही आपली भावना आहे यासाठी मी शंभर टक्के सहमत आहे पण त्याच्या आधी एक टप्पा आहे त्याच्या आधीचा पहिला टप्पा आहे तो पिपट मानव संघर्ष मुक्त तालुका करावा लागेल कारण कर आपण जी भूमिका मांडलीत शेड्यूल वन मधून शेड्यूल टू मध्ये टाकणं यामध्ये एक महत्वाची गोष्ट जी मी अनेक वन अधिकाऱ्यांशी बोलत ठाकरे साहेब यामध्ये आपण जर सहकार्य करू शकत असाल तर तालुक्याच्या वतीनं ही भूमिका संसदेमध्ये मी यापूर्वी जशा भूमिका मांडल्या तशीच तालुक्यासाठी भूमिका मांडणार याविषयी दुमत नाही पण अधिकाऱ्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं एकूण शेड्यूल वन ते शेड्यूल टू हे जाणं हे खूप अवघड आहे असं अनेक वन अधिकाऱ्यांचं या संदर्भामध्ये म्हणणं पडलं चर्चा नंतर कुठेही मला भावनिक होऊन सांगायचं नाही कारण जर भावनिक होऊन बोलणं टाळ्या मिळवण्यासाठी जर मला बोलायचं असेल तर मी फसवणूक करेन वस्तुस्थिती जी आहे ती म्हणजे शेड्यूल वन टू शेड्यूल टू बिबट जाणं अवघड आहे असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे त्यातही कुठेही थोडीशी जरी फट असेल तरी तुम्ही आम्हाला दाखवा ती एक्सप्लोर करण्याच्या दृष्टीने दुख्ण। जे जे म्हणून करावं लागेल ते करण्याची तयारी दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जे बिबट प्रजनन नियंत्रण जे म्हणतो नजबंदीचं जे म्हणतोय यामध्ये आपण फार जवळ आलेलो आहोत म्हणजे अगदी हातातोंडाशी हा आता हाता खास आलेला आहे कारण पहिल्यांदा हा प्रस्ताव खालून वर नाही वरून खाली मागवण्यात आला आधी डीजी फॉरेस्ट कडून स्टेटकडे आला स्टेट कडून या संदर्भातली विचारणा जुन्नर वन विभागाकडे आली जुन्नर वन विभागाने तातडीनं अतिशय चांगला प्रस्ताव मी तुमचं खरं तर या प्रस्तावासाठी मनापासून कौतुक कारण कारण ही गोष्ट जे चांगलं केलं त्याला चांगलं म्हटलं पाहिजे कारण हे होणंच शक्य नाही हे जेव्हा सगळेजण सांगत होते तेव्हा जुन्नर वन विभागाने अतिशय चांगला प्रस्ताव वर पाठवला त्याच्यावर आलेले ज्या काही हरकती होत्या त्यामध्ये काही ज्या गोष्टी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटला अपेक्षित होत्या आता तो फायनल अप्रुव्हल त्याच्या सगळ्या अमेंडमेंट्स करून तो आता फायनल अप्रुव्हलसाठी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट कडे आहे बिलाल नावाचे शास्त्रज्ञ त्यांच्याकडून आता तो प्रस्ताव येणं अपेक्षित तर आता हा प्रस्ताव मिनिस्ट्रीला सादर होणं अपेक्षित आहे त्यामुळे वाईल्ड लाईफ कडून आम्ही आमच्या पातळीवरही फॉलोअप करतोय ताई आपण असाल शरदाला आपण असाल आपण आपल्याही पातळीवर फॉलो कराल अधिकारी आपण आपल्याही पातळीवर हा फॉलो करू जर हे प्रजनन नियंत्रण झालं तर लॉंग टर्म मध्ये आपल्याला बिपटमुक्त तालुका जो म्हणतोय हा आपल्याला करण्यासाठी हा एक उपाय दुसरी फार महत्वाची गोष्ट यासाठी मला अधिकाऱ्यांची सुद्धा मदत लागेल शरदाला आपली आशाताई आपली अतुलला आपली मदत लागेल कारण तुम्ही तिघेही खऱ्या अर्थाने सत्तेत आहात ज्या पद्धतीनं जिल्हा आपत्ती घोषित झालेली आहे आता तुम्ही ज्या सगळ्या सूचना केल्या याचं जर आपल्याला फॅसिलिटेशन करायचं असेल ना या गोष्टी जर लवकर करायच्या असतील म्हणजे मगाशी सरपंच म्हणाले आम्हाला लाईटवर लाई, लाई दिवे लावायचे तर आम्हाला त्याच्यामध्ये सवलत लागेल या सवलतीची पण गरज उरणार नाही राज्य सरकारनं जुन्नर तालुका जसा बिबट प्रवण जाहीर केला त्या पद्धतीनं राज्य सरकारनं राज्य आपत्ती घोषित करावी लागेल जुन्नर वन विभागाला ही राज्य, राज्य आपत्ती बिबट प्रवण क्षेत्राला झाली कारण ह्याचं एक उदाहरण आहे याचं उदाहरण शरद दादा केरळमध्ये आहे केरळमध्ये हत्ती आणि मानवाचा जो संघर्ष आहे या हत्ती आणि मानवाच्या संघर्षामध्ये केरळमध्ये जे हत्ती प्रवण क्षेत्र आहे तिथं राज्य आपत्ती घोषित आहे त्यामुळे जे आपल्याला सोलर कंपाऊंड आणि यासाठी सबसिडी आणि या सगळ्या गोष्टी हे सगळे प्रश्न निकालात निघतील इतकंच नाही तर दुसरी एक माझी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून वन विभाग विरुद्ध आपण असा हा संघर्ष नाहीये हा आपल्याला करायचा नाहीये त्यांनाही घरदार आहेत त्यांनाही लेकर बाळ आहेत आणि माध्यमांना माझी खरंच विनंती आहे की माध्यमांना आजकाल समोर गेल्यानंतर जी काही पटकन प्रतिक्रिया येते ना ही भावनेतून येते ही मारणे मला ही प्रतिक्रिया पण जी प्रतिक्रिया जो कोणी लोकप्रतिनिधी देतो त्या लोकप्रतिनिधीने एकदा स्वतः विचार केला पाहिजे की माझ्याविषयी जर अशी प्रतिक्रिया जर आली तर काय वाटेल म्हणजे कुणाचंही लेख रोजाण हे वाईट आहे कुणाचंही काळी तितकंच पिळवटून निघतं पण ही जबाबदारी आपण माध्यम तुम्ही फार चांगल्या पद्धतीनं कव्हरेज करत असतात तशाच पद्धतीनं तुमच्याकडून अवेअरनेस कॅम्पेन जो आहे हा एक इंटेन्सिव्ह अवेअरनेस कॅम्पेन जे आहे ते माझी अधिकाऱ्यांना विनंती यामध्ये आमची लोकप्रतिनिधीची जी काही मदत लागेल ती करा शालेय पातळीवरला आपल्याला इंटेन्सिव्ह अवेअरनेस कॅम्पेन काय करावं लागेल ते आपल्याला करावं लागेल शरदला दर राज्य आपत्ती मान्य एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असल्यापासून मी सातत्यानं ही मागणी करतो कारण आत्ताही जे तुम्ही डेटा दिलाय त्यामध्ये वन विभागाची मागणी आणि जिल्हा आपत्ती असतानाही दादा आलेला निधी याच्यात फार मोठी तफावत अजून सुद्धा आहे ही तफावत जर भरून काढायची असेल त्यांची जी मॅनपॉवर आहे वन विभागाची मॅनपॉवर ही पूर्ण क्षमतेने असेल तर त्यासाठी राज्य आपत्ती घोषित करावी लागेल आणि दांगडसाहेब आपण जो मोर्चा म्हणाला जो आंदोलन म्हणालात हे आंदोलनामध्ये केवळ तालुका बंद करण्यापेक्षा थेट मंत्रालयावर जरी मोर्चा न्यायचा असेल तरी माझी तयारी आहे यात मी तुमच्या सगळ्यांना हे म्हणतो की जोपर्यंत ही भूमिका मांडली जात नाही ही आपण समन्वयाने मांडू तिसरी फार महत्वाची ती गोष्ट या तिच्या अधिकाऱ्यांना आता चांगलं बोललो आता नाराजी व्यक्त करतो या आधी मी अनेकदा वन अधिकाऱ्यांना वारंवार ही विनंती केलेली आहे की यामध्ये एक मॅपिंग करून जी मगाशी सरपंचांनी सूचना केली त्यामध्ये सोलर स्ट्रीट लाईट असतील जिथे जिथे स्ट्रीट लाईटची कमतरता आहे याचं एक संपूर्ण पिपट प्रवण क्षेत्रातलं एक मॅपिंग जे अपेक्षित आहे हे जर मॅपिंग आपण पुढे दिलं तर या भागाचं लोकप्रतिनिधी या नात्यानं मला माझ्या तालुकासाठी चार कंपन्यांच्या समोर हात पसरून त्यांच्याकडून सी एस आर घ्यायला मला कमीपणा वाटणार नाही जर निधीची कमतरता शासनाला कमी पडत असेल तर आपण इतर मार्गांनी सुद्धा निधी आणू पण प्रस्ताव तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे ते अभिप्रेत आहे पुढची सूचना अशी होती की ग्रासलँड मग अशी कोणीतरी वन विभागात सोडून द्या किंवा त्या प्राण्यांचं भक्ष ही फार चांगली सूचना होती बिबट्याचं भक्ष तयार करण्यासाठी तर या पद्धतीने आपल्याला एक स्ट्रॅटेजिक प्लान आखावा लागेल वन विभागाच्या जागांवर ग्रासलँड डेव्हलपमेंटचा एक विषय करावा लागेल घनदाट जंगलामध्ये तुम्हा तुम्हाला बिपट सोडून चालणार नाहीये तो ग्रासलँड मध्येच राहणार आहे तर त्या ग्रासलँड डेव्हलपमेंटची तुमची नक्की पॉलिसी काय त्याची एक माहिती लागेल मग अशी ताईंनी जी सूचना केली ती अत्यंत चांगली सूचना आहे ताई गणेश नाईक साहेबांकडे आपण जरूर याचा पाठपुरावा करा की जास्तीत जास्त रिलोकेशन बिपट रिलोकेशनचा एक विषय हा आपल्याला अपेक्षित आहे आणि जीपीएस ट्रॅकिंग आणि त्याचं एक एआय सहित त्याचं जर एक ऍप आप आपण आपण काढलं म्हणजे अनायडर जो आता तुमचा होता तो अनायडर बऱ्याच ठिकाणी फॉल्टी काही ठिकाणी सिग्नल देताना अनेक अधिकारी सांगतात किंवा त्याच्या अनायडरच्या याच्यामध्ये आलं की बऱ्याचदा फॉल्टी सिग्नल तो ते खरं आहे ते का ते नसेल तर त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स काय आहे आणि अशा पद्धतीचं एक अवेअरनेस ॲप जर आमच्या सगळ्या सरपंचांना विश्वासात घेतलं कुठल्या परिसरात बिबट दिसलाय कुठल्या परिसरात बिबट आहे या संदर्भातलं एक मॅपिंग आणि जे बिबट पकडले जातात त्याचं जी पी एस ट्रॅकिंग या दोन्ही गोष्टी जर आपण हे केल्या त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आमची जी जी मदत लागेल ती आपल्या सगळ्यांना कायम असेल आणि पुन्हा मगाशी कोणीतरी म्हणाल जबाबदारी कोण घेणार शंभर टक्के नैतिक जबाबदारी मी घ्यायला तयार आहे मी आधी सुद्धा म्हणालोय की जे आतापर्यंत न झालेली गोष्ट आपण अक्षरशः दृष्टिक्षेपात आहे त्यामुळे आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागेल आपल्या सगळ्यांना या संघर्षात एकमेकाच्या साथीनं पुढं जावं लागेल तुम्ही सगळेजण हा जो संघर्ष करताय या संघर्षाला कुठेतरी आता हा जो प्रजनन नियंत्रणाचा जर ही गोष्ट झाली कारण सुरुवातीच्या टप्प्यात मग अशी तुम्ही प्रश्न विचारलात तर सुरुवातीला एकशे पंधरा ज्या फिमेल्स आहेत बिबट फिमेल्स आहेत याच्यावर आपण प्रजनन नियंत्रणाचं हे करतोय याचा सुरुवातीचा आकडा जेमते माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा पाच ची परवानगी आली त्यानंतर ची परवानगी आली आणि ही परवानगी सातत आपण वाढवत नेलीये कारण महाराजांची मी मागे बोललो होते याचं कारण असं आहे की ही परवानगी कारण आहे जर नऊशे साडेनऊशे बिबट आपण म्हणतो आहोत वन विभाग क्षेत्रामध्ये अगदी त्यांच्या आकडेवारीनुसार तरी त्याला सॅम्पल साईज हा सफिशियंट असेल तरच हा प्रयोग योग्य पद्धतीने राबवला जाऊ शकतो आणि हा प्रयोग योग्य पद्धतीने राबवून या एकशे पंधरा बिबट मादींचं प्रजनन नियंत्रण झाल्यानंतर त्याचं हे आपल्याला प्रेझेंट करावं हो लागेल कारण आपण आपला जेव्हा त्रास म्हणतो तेव्हा राष्ट्रीय पातळीवर वेगळ्या गोष्टी होतात म्हणजे ते तर इंटरनॅशनल पातळीवर होतं ते अजून बैलगाडा शर्यतीसाठी जे जे अजूनही भोगतोय अजूनही ते प्रेशर भोगतोय बिबटच्यासाठी सुद्धा अजूनही ते प्रेशर टाकण्याचा प्रयत्न हे इंटरनॅशनल लेवलला त्याच्या संघटना काम करतात पण त्या पलीकडे जाऊन एकूण देशात असणाऱ्या बिबटची संख्या तालुक्यात असणारी बिबटची संख्या यानुसार त्या पॉलिसीज काही ठराव्या लागतात पण आपण पुन्हा एकदा विश्वास देऊ इच्छितो तृष्टिक्षेपात आहे आणि लवकरच आपण बिबटमुक्त तालुक्याच्या दिशेने पाऊल टाकू असा मी विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या सूचनाबद्दल मनापासून धन्यवाद